सांगा, असं समाधान दुसरीकडे मिळणार? आणि इमानदारीनं तुम्ही सांगा, अशी माझ्या कचकच कांद्याला येणार आहे? कशाला मरता रे मग? वाईट वाटतं मला, दुसरं काही नाही. अरे विश्वास आहे मला माझ्या धर्मावर, विश्वासानं व्यासपीठावर नाथांच्या दारात सांगेल, हिंदू धर्मातलं ज्ञानोबा तुकोबाला मानणारं शेतकऱ्याचं पोरग मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्याला दिसली तरी तो तिला तिच्या आई वडिलापर्यंत सुरक्षित पोहोचवणार, हा विश्वास मला माझ्या मातीवर, माझ्या संस्कारांवर आहे. आजही आमच्यातले नव्याण्णव टक्के पोरं आई बापाचं स्वप्न पूर्ण करतात. नव्याण्णव टक्के पोरं. एखादा टक्का वाया गेला म्हणून तुम्ही सगळ्या पोरांना नावं ठेवू शकत? आजही आमची महाराष्ट्रातली पोरं छोटा मोठा व्यवसाय टाकून आई बापाला मोठं करायचं स्वप्न बघतात. ज्या आई बापानं फाटक्या धोत्रावर, फाटक्या पदरावर त्यांना सांभाळलं, त्या मायबापाला सुखाचे दिवस आणण्याचा प्रय-, पुरेपूर प्रयत्न करतात. अरे आजही आमची पोरं आई बापाला देव मानतात. सामर्थ्यवंत लेकरं तर आम्ही महाराष्ट्रातले. आम्ही आजही पित्राला प्रसाद दिल्याशिवाय स्वतः खात. आजही मी बापाला मानतो, आईला मानतो, समाजाला मानतो. इमानदारीनं सांगा ना, आर्मीत भरती होणारी पोरं जागीरदाराची का शेतकऱ्याची? शेतकऱ्याची हो. पहाटे उठतं साडेतीन चारला, अख्ख्या गावाच्या फेऱ्या मारतं, शरीर कमवतं, चांगली अकॅडमी मिळो न मिळो आपलं शरीर सामर्थ्याने अशा ताकदीपर्यंत पोहोचवतं जिथे त्याला आर्मीत भरती व्हायची संधी मिळेल. देशाची, मायबापाची, दोन्हीची स्वप्न, दोन्हीची त्यागता, दोन्हीचं सामर्थ्य मिळवतं. अरे आमची शेतकऱ्याची पोरं मायबापाला कधीच वृद्धाश्रमात टाकत. अरे अर्धी तो खाईल, अर्धी बापाला देईल, फाटक्या धोत्रावर बाप सांभाळल, पण माझं शेतकऱ्याचं पोरग बापाला स्वतःच्या घरातच सांभाळेल, एवढी श्रीमंत त्याच्याकडे अवस्था. चला, त्या वारकरी संप्रदायात असणारी लेकरं स्वतःचं तारुण्यपणाला लावून वारकरी संप्रदायाची पालखी पेलवायची ताकद आहे यांच्या खांद्यात. ही कोणाची? शेतकऱ्याची दादा, जागीरदाराची? लय अवघड आहे. पण आपण मोठं व्हायचं स्वप्न बघायला मागे पुढे बघायचं, व्हायचं मोठं, बांधायचे बंगले, घ्यायच्या गाड्या. आपली आई सुद्धा दररोज एका नव्या साडीत फिरली पाहिजे. अरे आपल्या आईनं सुद्धा भरमाप दागिने घातले पाहिजे. आपल्या आई बापानं सुद्धा मोठ्या मोठ्या बंगल्यात राहिलं पाहिजे. कारण आज आई बापाने कष्ट केलं म्हणून आपण कमवायच्या पद्धतीपर्यंत पोहोचलो. त्याच्यामुळे काहीही झालं, कोणी किती म्हणलं पैशाला किंमत नाही, पण लक्षात ठेवा, तुमच्याकडे पैसा असल्याशिवाय समाज तुम्हाला किंमत देत नाही. तुमच्या आईच्या अंगावर सोनं असेल तर चार बायकात बाई उठूनच दिसते. तुमच्या बापाच्या अंगावर चांगले कपडे असले स्टार्चचे, ते चार माणसात उठून दिसत. लक्षात ठेवा, नाही काही करता आलं, आपला बाप एवढा श्रीमंत आहे आणि त्याच्या अंगात धोतर जरी फाटकं असलं ना तरी त्याच्या घरात कधी लाचारीचा, भ्रष्टाचाराचा आणि कुणाच्या तळतळाटाचा पैसा आला नाही. श्रीमंत आपल्या शेतकऱ्याच्या घरात. आपल्या आईचा पदर जरी फाटका असेल तरी आपली आई सत्वशील आहे, आपली आई प्रामाणिक आहे, आपल्या आईनं रुपया रुपया जोडून संसार केलाय. आपल्या आई बापासाठी आपण जीव जरी दिला तरी कमी आहे, पण त्यांच्यासाठी श्रीमंत व्हायचं, त्यांच्यासाठी बंगले बांधायचे, त्यांच्यासाठी गाड्या घ्यायच्या. ज्या ज्या लोकांनी त्यांना ग्राह्य धरलं, आपण सांगायचं अरे त्यांनी पैसे नाही कमावले पण माझ्यासारख्या पुत्र प्राप्तीला जन्म देऊन असे संस्कार दिले की मी त्यांचं पांग फेडावं एवढी ताकद माझ्या मनगटात आली. सांगायचं नाही तुम्ही पांग हेरा, पैसे कमवायला पैसे लागत नाही, डोकं लागतं. दोन लाख पायदळ, एक लाख घोडदळ आहे स्वराज्याचं, दहा पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. जर शिवरायांनी विचार केला असता, माझा बाप निजामाच्या हाताखाली कामं करतो, गुलामगिरी करतो, अरे राजाच्या पोरानं राजा व्हावं, गुलामाच्या पोरानं गुलाम व्हावं. छत्रपती शिवरायांना माहित होतं विचारात ताकद असेल तर प्रत्येक जण राजा होऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराज एकटे राजे झाले नाही, प्रत्येक मावळ्याला राजाचा अधिकार दिला, प्रत्येक मावळ्याला स्वतःच्या बुद्धिमत्तेचा अधिकार दिला, प्रत्येकाच्या विश्वासावर हे स्वराज्य उभं टाकलं. आणि तेच छत्रपती शिवाजी महाराज मुठभर शेतकऱ्याची पोरं मावळं म्हणून हाताला धरली, आत्मविश्वास निर्भीड केला त्यांच्या मनातला. आणि याच मावळ्यांसहित त्या शताधिक असणाऱ्या शत्रूच्या नाकावर टिपसून दोनशे साठ पेक्षा जास्त किल्ले चाळीस वर्षाच्या आत हस्तगत केले. हा इतिहास याच हिंदवी स्वराज्याचा. त्याची लेकरं आहे आपण. विकनेसला स्ट्रेंथ बनवता आली पाहिजे आणि त्याच्यासाठी नजर पवित्र पाहिजे. दृष्टी न फिरे, चुकीच्या ठिकाणी नजरा गेल्या की मोठे होणार, झाले तर टिकणार. भले भले गेले दादा या नजरे पाहिजे. अख्ख्या जगाचा बाप होता ब्रह्म, विश्वाचा मालक कोण? उत्पत्ती कोणाची? ब्रह्माची ना. उत्पत्ती ब्रह्माची. देवळात आहे का? देवळात आहे का? इन होल वर्ल्ड, या जगात पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर कुठेच नाही. कुठलं क्षेत्र? पुष्कर क्षेत्र. गुजरात पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर. त्याचं कारण स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा चुकून तिच्यावर वाईट नजर गेली. बाप जगाचा पण देवळात तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र, शंभर यज्ञाची ताकद, अष्टमुख्य नायिका मनोरंजन करायला, उर्वशी मेनका रंभा मनोरंजन करतायत. नजर वाईट झाली, पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत येज पडली आणि आळ्या झाल्या. सगळ्यात देखणा चंद्र, सत्तावीस बायका त्याला, स्वतःच्या गुरुच्या बायकोवर बृहस्पतीच्या बायकोवर वाईट नजर टाकली. पाच महिन्याची बाळंत करून सोडली. बुध नावाचा पुत्र चंद्रापासून झाला, तिला परिणाम डाग आहे त्याला. इंद्रा पडली बघे चंद्र झाला काळा, नारद चुकला चाला भूषणाचा.
शाहिस्ता खानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ता खानाच्या बहिणीची पोरगी भीतीनं कुठेतरी लपली. शाहिस्ता खानाची बायको पळत पळत आली. जहापना जहापना, मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रू आहे, पण बायकोला सांगतोय, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो, ऐसे उनकी औलाद नहीं कि बेटी की तरफ गंदी नजर डाले, वो शत्रु की जान ले लेंगे, लेकिन औरत जात को देवी समझते हैं, बाइज्जत छोड़ देंगे. कौतुक बायकोला वाटलं. क्या लगता है तुमको जहापना, तुमने उनकी बहू बेटियां उठाई, यहाँ तक उनकी इज्जत तक लूट ली, तुमने नहीं सोचा वो औरत है, फिर वो क्यों सोचेंगे कि वो औरत है? शाहिस्ता खान विश्वासानं सांगतो, बेशक वो शिवा बदला लेगा, आज उंगलियों पर जान चली गई, कल गर्दन से जाऊंगा, लेकिन इज्जत के साथ कहता हूं, विश्वास के साथ कहता हूं, बेटी उनकी हो या अपनी, किसी भी धर्मजात की औरत हो, किसी भी मुल्क की औरत हो, कितनी भी सुंदर क्यों ना हो, वो हर औरत जात को मां की नजर से देखते हैं. वो औरत शत्रु की भी हो, वो औरत को छोड़ देते हैं. ऐसी परवरिश जिनकी है उसे हिंदू कहते हैं. शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्याचे वारसदार आहेत आपण. आपण बाया नाचवल्या नाही, बाया वाचवल्या पाहिजे. आपल्या नजरेत तीच प्रखरता, तेच सामर्थ्य आणि तेच पावित्र्य हवं तर वैष्णव आहेत आपण. दृष्टी न फिरे, नाहीच गेली पाहिजे दुसरीकडे दृष्टी. माहीत पाहिजे देखणं कोण आहे. सांगा, देवा इतकं देखणं कोण आहे? शंकराचार्याचं वर्णन आहे. अधरम मधुरम वर्तनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयं मधुरम गमनं मधुरम मधुराधिपती रखिलं मधुरम अधरम मधुरम वर्तनं मधुरम नयनं मधुरम हसितं मधुरम. तुझं चालणं, बोलणं, दिसणं, रुसणं, हसणं, पळणं सगळं गोड आहे. विचार केला, जो दिसायला एवढा गोड आहे त्याचं हृदय किती गोड असेल. मग सहज विचार आला, ज्याचं हृदय एवढं गोड असेल त्याचं सांभाळणं किती गोड असेल. मग म्हणलं, मिठी पडली, तूच सांभाळ बाबा. आता एवढा गोड सांभाळतो म्हणलं मी कशाला विचार करू, है की नाही? सांभाळणं एवढा दृढ असणार तर काय आम्हाला चिंता करायची गरज आहे? तुका म्हणे घालू वाहू हा संसार आहे. आम्ही इकडं तिकडं बघतच नाही बाकीच्यांच्या पाठीमागे. ज्ञानदेवा म्हणे तरलो तरलो आता उतरलो कल्पतरू तळवटी जो कोणी बैसाला काही उणे त्याला सांगा तुझी राजायाची कांता काय भीक मागे मनाची अजोगे. सगळंच मिळाल्यावर कशाला कुठं जाचाल? पण आमचं कसं आहे, आम्हाला तिनं दिलं ह्याचा विश्वास, आम्हाला आम्ही केलं. हे जे काही आहे ना बघा, मिला आपकी कृपा से सब काम हो रहा. कहते हो तुम कन्हैया.